आप देख रहे हैं times twenty four news.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज रविवारला दुपारचे बारा वाजता वरोरा शासकीय विश्रामगृह येथे माननीय आमदार श्री संजय देरकर साहेब व श्री भास्करभाऊ ताजने, चंद्रपूर जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थित वरोरा नगरपालिका निवडणूक संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे व निवडणूक इच्छुक शिवसैनिक, उमेदवार व पदाधिकारी यांची मते जाणून घेतली जाणार आहे. तरी समस्त शिवसेना आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, महिला संघटिका, युवासेना, युवतीसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे. स्थळ व वेळ: शासकीय विश्रामगृह, वरोरा, वरोरा, सकाळी बारा वाजता. आपला अतुल देवराव नांदे, वरोरा शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.